मी गावाकडे गेलो पण इकडं काय बाना हेडीव नाही बनवला तू.
हिडीव आहे.
हा.
हिडीव नाही बनवला, मला आमदाराने लय नाराज केलंय.
होय.
त्याच्यामुळं म्हणजे आता आले माझा म्हणजे मूड नाही मला खरं तर ते बोलायला नाही आणि बनवायला इच्छा नाही.
बोलायला होय.
म्हणजे कसं
सावलीला बिराड आहे ते जरा बरं वाटतंय ना?
बरं वाटतं नाही तर काय, बरं वाटतं.
हा.
कोकरे करड कुत्री कोंबड्या मग काय.
होय.
आणि बिराडाला बी सारखं उन्हात सारखं उन्हात तापून तापून कांबरनं चिरगुट फाटत्यात.
हां हां.
तर सावलीला मांडल्यावर जरा सागर सुद्धा उन्हात तापत नाही. सागर बी सावलीला बसतोय ना मग. आणि आपण जर बिराडावर काम करीत असलं की सागरने यायचं आपल्यापाशी, सावलीला नाही बसत झाडाखाली. मग बिराडच झाडाखाली मांडलंय आता,
त्यामुळं बरं आहे.
बरं आहे वाईट. हां
आपा कसा?
हां.
मग काय बेत आज?
बेत आता काय करायचंय व्हायचं, बरेच दिवस झालं कार्याला नव्हतं. आणि मग ते तुम्ही आता येताना कार्याला आणल्यात ते म्हणलं भाजून घ्यावा होतं घरनं. आता इकडं भेटतात पण मोठ्या दुकानात भेटतात, आणि गावाकडं तिकडं कुठं गेलं ना आपल्या राखामध्ये पण भेटणार. तसं इथं खेड्या गावात भेटत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला घरनं आणायला सांगितलं होतं.
सागरकडे मस्त बघित खुर्चीवर बसलाय बसाकडं.
ते काय?
हा.
ते काय तिकडं?
काय आहे तिकडं? काय यायचं?
पावशेर कारळा घेतल्याच्या नंतर त्याला बाकीचं सामान एवढं आहे. ही एक वाटी शेंगदाणा आहे, थोडीशी ही वाटी कमी एकला हरभऱ्याची डाळ. आणि ह्याच्यापासनं म्हणजे हे आणि हे बाजरीनं हरभऱ्याची डाळ समानच आहे दोन्ही. आणि ही बडीशेप आहे, तांदूळ आहेत आणि हे धने आहेत, तर हे तिन्ही समान आहे. आणि कारळं पावशेर आहेत. आणि पुन्हा थोडासा बाकीचा नंतर शेवटला कच्चा मसाला घालणार आहे, तो पण बाजूनच टाकणार आहे. आता कढई ठेवून सगळं एक एक भाजून घेणार आहे. पहिल्यांदा आता हरभऱ्याची डाळ मी भाजून घेणार आहे.
आमदारामुळं बाणायलाच नाराज झाली ना.
आता काय करायचं?
हा.
आमदारामुळं नाराज म्हणजे कसला 8-10 दिवस झालं काय सुचतच नाही, सुचत नाही. म्हणजे त्याला बारक्यापणापासून आपण सांभाळलेला लय वाईट वाटतं त्याचं. आणि बारक्यापणापासून सांभाळून बी जास्त दिवस नाही राहिला आपल्या बरं, म्हणजे लय तर लय 1.5 वर्ष राहिला आपल्यासोबत तो. कमीत कमी 15 वर्षाची सोबत होती ती आपली.
पहिला लाला कुत्रा लय वर्ष होता नाही रे?
बाबू ना होता ना, बाबू बी बारीकपणापासून सांभाळलेला,
बाबू तो पण लय शहाणा होता.
लय हुशार. तसं त्याच्या पायावर पाय देऊन खरं तर आमदार आला होता. आणि एवढं ज्ञान होतं त्याला. त्याचं जर ज्ञानाचं ध्यान झालं ना तर मला असं म्हणजे एक टायमाला भाकर पण खावत नाही.
वय बा नाही दूध पाणी घालायचं, खाया घालायचं. बाणाला विषय काढला की बाणाला आलंच रडायला.
हुशार तितका होता तो. हुशार म्हणजे त्याने ना त्याला आपण म्हणलं ना बस तिथं, तो बसायचा, उठ म्हणलं तर उठायचा, एवढा हुशार होता. आणि आपण जर जेवत जर असलं तर तो आपल्याकडे बघणार सुद्धा नाही, मेंढरा तोंड करणार. एवढं ज्ञान होतं त्याला, माणसासारखं ज्ञान होतं. असं वाटलं बी नव्हतं त्याला असं होईन, पण
एक अर्धा कुत्रा म्हणजे देवाच्या रूपामध्ये पण येतो, पण आता काय त्याचं आयुष्य तितकं होतं.
देवच होता, देवासारखाच होता.
हा. पण आता प्रत्येक गोष्टीला असं आपल्याला सामोरं जावं लागतं. आता काय
एवढा वाटणी वाडा काय बारीकच पिलू, पण वाडा म्हणजे चालायचा जातानी येतानी, फक्त हिता असतानीच काय थोडासा बारीक असताना लय तर लय 5-6 महिने आम्ही त्याला गोड्यावर बसावलेला. त्याच्यावर जे चालायला लागला तर युरभर म्हणलं तरी दिवसभर बिराडाभर चालायचा तो.
खरं तर बाणा एवढ्या दिवस म्हणजे नाराज होती आणि बाणाला विषय काढला मी तर बाणाला अजून पण म्हणजे आमदारासाठी थोडीशी म्हणजे तिला तिच्या मनामध्ये दासते. मी नव्हता विषय काढायला पाहिजे तर ते काढला, कारण आमदार म्हणजे बाणाने लय सांभाळला होता त्याला.
गुणही होता लय.
दूध घालायचं त्याला किंवा गोड्यावर बसवायचा त्याला, धुवायचा त्याला, मेंढर माघारी आण म्हणायचं किंवा अनेक त्याचा गुण असायचं.
गुण म्हणजे त्याचा गुण सांगितलं तर मला पाण्याला गेलं तरी ध्यान होतं, मागं यायचं त्याने, गोड्याला गेलं तरी मागं यायचं त्याने, सरपणाला गेलं तरी मागं यायचं.
पाण्या गेलं तरी मागा यायचं ना.
हरभऱ्याची डाळी आता चांगली बाजून घे, जाईन तिकडं त्याने मागच यायचं.
आणि मेंढरा जर आपण सगळी जर गेलं ना तर त्याने काय करायचं, जा माघारी जा म्हणलं ना आपण फळ माघारी की लगेच पळून यायचा माघारी, बिराडाव जा म्हणलं की. आता हरभऱ्याचे चांगले मस्त असे डाळ भाजून घेतली, बाजरी भाजून घेणार आहे. त्याला जास्त वेळ लागतो ते आधी सगळं भाजून घेणार आहे. डाळ, बाजरी, तांदूळ थोडं थोडं भाजल्याच्या नंतर त्याला त्या वाटणाला एक चव असते, वेगळ्या वेगळ्या पदार्थाची वेगळी वेगळी चव. आता हे बाजरी घेतली भाजून, तांदूळ येतं मस्त, तांदूळ पण भाजून घेतलं. आता हे बडीशेप आहे, बडीशेप बी मस्त गवळी गवळी भाजून घेतली आता.
आई, शेंगदाणा पडल.
हा.
सागरला शेंगदाणा दे. <laughs>
भाजल्यावर देते बरं.
आई, शेंगदाणा खाली पडले.
हा, भाजल्यावर देते. हे दण येतं,
खात देवळात.
दण, बडी, कार्याळ, त्याला वेळ नाही लागत भाजायला. टाकलं की लगेच ते भाजत्यात, असं बारीक जाळावर भाजायला लागतं, नाही तर लगेच मग करपत्यात.
आता यातनं देसातनं आणलेलं कोणचं कोणचं सामान मी?
देसात नव्हे, देसात ना कार्याच आणल्यात.
हा,
आता हे सामान सगळे इथलंच आहेत.
असं आहे का?
हा, पहिलं चिकात घेतलेलं. देसात ना कार्याळ, कुठं कांद, कुठं वाईट गहू, बाजरीचं पीठ, मूग, हरभरा आणलंय बरंच. मसाला आणला घरनं वाईट. का तर आता गेल्या वर्षी आपण मसाला तर केला की आका घरी देतो, मग जसा लागन तसा आणायला लागतो.
हे असं बाजून घेतल्यावर कालवण मस्त बाकी होतं ना?
हा, होतं ना.
हा,
हे वायच ओली ओली सगळं जर भाजलं ना तर कालवणाची एक चव निराळी लागते ह्या वाटणाने. शेंगदाणा आहेत आता हे.
देते का मग. आता शेंगदाणा बी चांगलं गवळ गवळ भाजून घेतलं.
सागरकडे द्या ना वजा.
हा मग का
<laughs>
भाजा ना दर
मागं सड सागर, मागं सड, मागं सड थोडा देते आई.
दर हातात वाटी धर आणि बसते.
वाटीत घ्यायचं सागर. मस्त बाकी आहेत ना, आईने वाज द्याल.
आता हे सगळं ह्याच्यात डाळ, बाजरी, बडीशोप आणि धन, तांदूळ मिक्स केलं. कार्याला भाजून घेते आता. कार्याला नुसतं काळं येत अगदी. ह्याच्यात बी जड कार्याला असेल तेच बरी वाजत्यात आणि जे पाण्यात वर तरंग ते पोकाळ असत्यात त्याच्यात म्हणजे काहीच नसतं. पण दुधाने पाण्यात अजिबात तरंगलं नाही म्हणजे बरी होतं. आणि बरीव कार्या असलं की वाटण पण आपलं म्हणजे कालवण पण असं गट होतं.
सागर आपला आंबड्या काय झाला रे?
मारला.
मरला होय. <laughs> त्याला कोण खायला घालायचं?
आपण.
होय, कोण?
आई.
आई काय घालायची?
घालायचे बापू.
होय. आणि
जेवण त्याला कोरडी भाकर खायचा नाही.
सागरकडे त्याला म्हणजे आमदार नव्हतं बारक्या म्हणते, बारक्यापणी सागरला आमदार म्हणता नव्हतं येत. सागर मग माझं मला करताच येत नाही नाव, मग मग आंबड्या म्हणायचा ते ना सागर.
आंबड्या म्हणायचा.
तो रानात आमच्या संग आल्यावर थंडा प्यायचा नाही होय. मग सागर म्हणता त्याला नका देऊ, मला घेऊन या. <laughs> होय सागर म्हणा जाण तू.
सांगतो आणतो.
आपण आज दुसरा आमदार पाळो
लय मिठा का यायचा, मिठा का यायचा, मिठा का यायचा त्यो. आणि आता आता मग असं वाटायचं ना की घरी बिरडावं म्हणजे असल्यावर फरक असतो ना, कुत्रं मांजर दुसरं आलं तरी ताणीन. म्हणलं का नाही आमदार माघारी पळ, नुसतं माघारी पळ म्हणलं की पळून यायचा बिराडाव.
देव ना.
पण एकटी बाय जर मेंढरा का गोड्या का जाव, पाण्याला जाव, दुन्याला जाव, मागं येणार म्हणजे येणार. त्याला किती माघारी ताना मग. आणि मग आपल्याला बियाच नाही वाटणार की असं वाटणारच नाही की बे आहे म्हणून. माणसं उलटी घाबरायची. आपण जर एकटं गेलं ना पाण्याला की बाय कुत्रा धरून ने अशी म्हणायची. कुत्र्यासाठी 2 दिवस बिराडा उभं राहू वाटलं नाही.
मंदिर.
का आमदारासाठी?
हा तेच ना मग.
<laughs>
2 दिवस मला नुसता असा दिसायचा ना नुसतं इकडं बघायचे इकडं बघायचे म्हणजे कुठं दिसायचं नाही. हे असं जर कुत्रे आले तर काय त्याचं नुसतं त्याचा असायचा ताल.
कुत्रा मोठा आहे इकडून आलेला.
हवा बाबा पळायला लागला तर ते केवढा कुत्रा दिसायचा नुसते, त्याची डांग तरी केवढी होती बाबाची. काय म्हणतात ना, एखादं जे माणसाला आवडतं ते देवाला पण आवडतं, माणसाला आवडन ते देवाला बी आवडतं. आता मस्त असं तांबूस तांबूस कार्याला भाजून घेतलं आणि सगळं आता मिक्स करून घेणार आहे. सगळं एकाच भांड्यात जसं भाजन असं एका भांड्यात ओतलं, भाजताना फक्त वेगळे वेगळं भाजलं. आता हे शेंगदाणा जे येते थोडंसं त्याचं असं चोळून सरपाला काढून घेते.
यात्रेमध्ये तुला लय लोक विचारायची, बाणायला का नाही आणली, बाणायला का नाही आणली.
विसरायचे का? आम्ही 3 माणसं असताना आमची किती दायना झाली, मग दोनचं तर कसं झालं असतं.
<laughs>
आमचा वाडा 2-3 बाऱ्या उठला, मग काय मेंढराला चराय नाही राहिलं की काय, पोखऱ्याचे काय परवडा, बिराडाचे काय परवडा.
होय
सागर आणि मी दोघंच आम्ही बिराडाला काय येईन, मग काय पोखऱ्याची परवडा.
असं ना. माझा पण बरेच दिवस गेलं गावाकडं,
तुमचा गेला आठवडा तिकडं.
8-10 दिवस गेलं. <laughs> मी 2-4 दिवस बोलून गेलतो, 2-3 दिवसाचे नाही का.
तेच ना. हो 2 दिवसाच्यात. तर तुमच्यासोबत मामा आल्याला आलं लगेच माघारी.
पण मला तिकडं त्यांनी कांदा काढा, ज्वारी काढाय गोतावलं, बाकीची काय कामं आली आडवी तिडवी.
तेच ना मग. आता करायला लागतं एवढं तेवढं, जाईना झाली तरी काय करायचं मग.
हाय देवाचे राखान.
हो
मालू मामा,
कोण सागर?
मालू मामा
बाळू मामा ना. बघा सागर.
सगळं आता मिक्स केलं.
कंपनी करतो आम्हाला आबा
आता हे 2 महिन्याचं वाटण झालं,
हा
कंपनी.
हा सागरचं चाललंय मोठं मोठं बोलायचं.
2 महिन्याचं वाटण झालंय,
हे किती दिवसात झालं आता?
2 महिन्याचं.
होय.
त्याला किती आपण वाटताना एवढंच वाटायचं.
आता खरं तर म्हणजे गावाकडून मी कारळ आणल्यामुळं तू हे काम करायला घेतलं नाही का.
हा आता पहिलं आणलं होतं वाडा येताना, त्याच्यावर परत नाही आणलं.
<laughs>
आता मग हा आता ते पावशेर ते आणि पुन्हा बडीशेप ते नुसतं हरभऱ्याची डाळ आणि बाजरी तीच पावशेर दोन्ही मिळून.
आता महिना 2 महिना ब्याज नाही. हा
आणि मग दुसरं परत बडीशेप, धन, तांदूळ, शेंगदाणं हे 3-4 दिवसा पावशेर आणि कार्या पावशेर.
असं म्हणजे तीन पार
एक किलोच्या सुमारास झाली.
झालं म्हणायचं जवळजवळ. थोडंसं परत त्याच्यात कच्चा आपला सौदा तो बाजून घातलेला वाईच.
उरागलं ना आता.
उराकलं उराकलं.
होय, बराच वेळ गेला याला पुन्हा.
हा गेला ना वेळ बराच. आता ह्या कागदात बांधून ठेवायचं आणि मग एखाद्या हाताने असल्या शिवलेल्या पिशवीत भरायचं. आता ही साखरेची पिशवी आहे.
याचा कोटाला भरून ठेवायचं.
हा आता हे 2 महिने ह्याचं बेस नाही. एखाद्या दिवशी ज्या दिवशी आपल्याला वाटत नाही तशी नाही बी वाटत गाय गोयच्या टायमाला मग. किंवा हे मिक्सरमध्ये जरी बारीक ह्याची पावडर बनवून ठेवली ना बुका तरी पण जमतो या बुकटा.
होय, बुक्का नाही ना, नाही तर बुक्का बस एखादा.
हा बुका नाही बुकटा. किंवा मसाला बी म्हणायचा याचा, बारीक मसाल्यासारखं जरी केलं तरी जमतं या.
होय, तर आता उराकलं हे सगळं काम.
हा पण ते
आता बाणायला गुढी गाडवा बघायला लागतील.
वागर द्यायचे अजून. बघा मग आता तुमचं तुम्ही काम, माझं मी बघते काम.
तर आजचा हेडिओ इथंच थांबवतो. भेटू आता पुढच्या हेडिओमध्ये.
मला तर करमत नाही आमदार गेल्यापासनं, नाही करमल्यावानी होतंय नुसतं.
धन्यवाद.
इकून तिकून सारखा मोर यायचा.